पोद्दार जंबो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलमध्ये चिमुकल्यांनी भरिवला बाजार हे स्कूल शिक्षणाबरोबर व्यावहारिक व्यावसायिक अशी सांगड घालणारी आदर्श या परिसरातील संस्था म्हणून नेहमी चर्चेत आहे या बाजाराचे उद्घाटन अशोक जाधव सर व किरण बेलकर यांच्या हस्ते करण्यात आले व बाजार पटांगणाची फीत व दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली यावेळी सिद्धी एज्युकेशन सोसायटी विटाचे अध्यक्ष महेश खिल्लारे सर व सेक्रेटरी सौभाग्यवती या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले यावेळी अशोक जाधव सर हे प्रगतशील द्राक्ष बागायतदार असून त्यांच्या चा चार शाखा आहेत व किरण बेलकर हे उत्तम शेप असून ते प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक आहेत यावेळी स्कूलच्या सेक्रेटरी आरती खिलारे म्हणाल्या की बाजार भरवण्याचा उद्देश म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना गणित क्रिया व्यवहार ज्ञान व भाजीपाला अन्नधान्य खाद्यपदार्थ याचे महत्व व शेतकऱ्यांनी घेतलेले श्रम व व्यवहाराची जेवण यांची जाणीव होण्यासाठी बाजार भरवण्याचा उद्देश आहे या बाजारामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्टपणे स्टॉल लावले होते या बाजारात मेथी वांगी पालक पावटा शौग्याची शेंग वडापाव दालचा राईस मेथी वडी शाबू वडा नारळी भात चिप्स अळूवडी कडक भाकरी असे विविध पदार्थ बाजारात पाहायला मिळाले यावेळी पालकांनी व ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला याचे नियोजन पोद्दार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ फरहीन तांबोळी मॅडम व शिक्षक गुणवंत कर्मचारी यांचे लाभले आभार व कुरकुटे मॅडम यांनी मानले Tadi kita akan turunkan kekayaan sana, gak bisa atau agar jatuh, no peta. Oke,